सुप्रभात मित्रांनो, आजच्या सुंदर ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. तर आम्ही निघालो या शिरंबेला. शिरंबे हे गाव आहे सावर्ड्यापासून आतमध्ये थोडंसं, आता किती किलोमीटर आहे बघूया. devrukh पासून हे शिरंबे हे गाव साधारणतः 65 किलोमीटर आहे आणि त्या शिरंबे गावामध्ये शंकराचं एक सुंदर मंदिर आहे. तर mallikarjun असं नाव आहे त्या मंदिराचं. आणि या मंदिराचं विशेष म्हणजे मंडळी, हे मंदिर पाण्यामध्ये आहे. तर बघूया आता हे मंदिर कसं आहे. आम्हाला सगळ्यांना उत्सुकता आहे की हे मंदिर कसं असेल, म्हणजे पाण्यामध्ये मंदिर पहिल्यांदाच आपण बघायला चाललो आहोत. आजचा हा प्रवास आपला devrukh पासून सुरू झाला. आपण म्हटलं devrukh पासून तुम्हाला रस्ता दाखवून झालाय. तर आता मी धामणीमध्ये डिझेल घातलं आणि आता इथून निघालोय आता पुढच्या वाटचालीसाठी. आज आपण घेऊन चाललोय आपला मोगली थार आहे आपली सोबत. माझ्यासोबत आज प्रशांत आहे, प्रशांत भुवड, पाठीमागे आपला सुमेध सावंत. तर असे आम्ही आज तिघ जण चाललोय. तर मित्रांनो, व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा, खूप छान छान व्हिडिओ बघायला भेटणार आहे. आज वातावरण छान आहे, त्यामुळे तुम्हाला मस्तपैकी ड्रोन पण फ्लाय करून मी दाखवणार आहे. मित्रांनो, आता मी मुंबई गोवा महामार्गावर आहे. या बाजूने तुरळवरनं रोड आला आणि इथे आपला मोगली आहे आणि या बाजूला मुंबईसाठी गेला. तर ह्या रोडवरती आहे ना, तुरळ सोडल्यावर एक मंदिर आहे, गणपतीचं स्वयंभू मंदिर. खूप दिवस झाले मी म्हटलं होतं की जाईन जाईन, वाटेत कधी थांबणं होत नाही, पण आज आम्ही ठरवलं होतं की या मंदिराला भेट द्यायची. तर श्री गणेश स्वयंभू मंदिर, तुरळ हरेकरवाडी इथलं हे मंदिर आहे. गणपती बाप्पा मोरया. मूर्ती एकदम सुंदर आहे, खूप वेगळी मूर्ती आहे आणि खूप छान आहे. आता आपण सावर्ड्याच्या अलीकडे आहोत. आपण आता मेन हायवेवरनं, सर्व्हिस रोडवरनं आता आपण खाली आलोय आणि तुम्ही बघू शकता आता आपल्याला लेफ्टला जायचंय शिरंबेसाठी. तर इथून आपण आता लेफ्ट घेतोय. मागे आपण तुरंबवच्या देवीला गेलो होतो ना, तो सुद्धा हाच रोड होता. आणि माणकेगावची बाजारपेठ आहे, खूप छोटी बाजारपेठ आहे. फायनली आम्ही पोहोचलोय आता mallikarjun मंदिर शिरंबे इथे. आता मंदिरात जाण्यापूर्वी नारळ वगैरे काहीतरी घेऊया आणि आपण आत जाऊया. मंदिराच्या बाहेर तुम्ही बघू शकता, इथे तुम्हाला बरेच ऑप्शन आहेत. इथे छोटे छोटे स्टॉल आहेत, कोकणातली माणसं आहेत, छोटे मोठे उद्योगधंदे करतायत. तर ह्यांच्याकडनं काहीतरी खाऊ, नारळ वगैरे प्रसाद असेल तर आवर्जून विकत घ्या.
मित्रांनो, एवढा सुंदर परिसर आहे ना, या मंदिराच्या चारी बाजूने आहे ना सुंदर एकदम म्हणजे निळं निळं पाणी आहे. आणि त्या साईडला बघू शकता चंडिका देवीचं आणि वरदान देवीचं मंदिरसुद्धा आहे या कंपाऊंडमध्येच. मित्रांनो, आपण आज आलोय शिरंबेमधील mallikarjun मंदिरामध्ये आणि आपल्याबरोबर आहेत इथले ग्रामस्थ मंडळ सगळे आहेत आणि त्यांच्याकडनं थोडीफार आपल्याला काय माहिती मिळते. कोकणातलं हे सुंदर मंदिर आहे आणि त्याबद्दलच्या दोन गोष्टी आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. तर दादा, तुमचं नाव काय?
माझं नाव रवींद्र गंगाराम पवार, मी या गावचा अध्यक्ष आहे.
ओके. आणि साधारण ह्या मंदिराबद्दल तुम्हाला आता जी माहिती असेल, जी आपल्या दर्शकांपर्यंत पोचवू शकाल, तर त्यातले एक चार ओळी आम्हाला फक्त सांगा.
बरं, हे मंदिर शिवकालीन असेल किंवा पांडवकालीन असेल याचा इतिहास काय आम्हाला माहिती नाही, कारण माझा जन्म 72च्या आसपास आहे. त्याचा जीर्णोद्धार 73 साली झालेला आहे. बरं, त्याची आख्यायिका अशी आहे, ऐकून बातमी की माझ्या जन्मापूर्वीची आहे ती. आमच्या नजीकच्या हद्दीत पूर्व असं गाव आहे, तेथील चव्हाणवाडी म्हणून एक स्वतंत्र गाव वाडी जोडली जाते. त्या वाडीत शेतकरी शेती करून उमेजणी, उमेजणी म्हणजे मोजण्याचं जे काम असतं पायलीने, ते करत होता, भात किंवा दाणे. तर ते मोजता मोजता म्हणजे तो कंटाळला, अक्षरशः कंटाळला की सकाळची सुरुवात केला आणि ती दुपारपर्यंत ते संपेना. मग तो वैतागला. वैतागल्यानंतर त्याने ती पायली माप म्हणजे उमेजणी करण्याचं जे माप असतं त्याला पायली म्हणतात, तिची पायली त्याने आपटली, तिचे तीन तुकडे झाले. त्या रुपयावरती आपटले, त्या रुपयाचे तीन तुकडे झाले. त्यातील एक तुकडा नारडो गावी गेला, दुसरा तुकडा बोरमाडमध्ये गेला आणि तिसरा तुकडा तो इकडे आला. आता त्या गावचा मान म्हणून तो शेतकरी कंटाळून त्याने फेकला. फेकल्यानंतर त्याने गावचा मान म्हणून ह्या आमच्या गावाची एक जत्रा असते शिवरात्री म्हणून, इथे आल्यानंतर ती स्थापना झाली. आमच्या शिरंबे गावातील ग्रामस्थांनी ह्या देवस्थानाची स्थापना केली. मग त्याचे पारंपरिक उत्सव साजरे केले. त्यातीलच एक उत्सव म्हणजे शिवरात्र उत्सव. त्या शिवरात्रीला दिवसभर जत्रा असते. मग त्याचा जन्मकाल होतो रात्री. रात्री जन्मकाल झाल्याने व्हायच्या आधी त्याची दिंडी वगैरे वाटली. 5 छबीने फिरतात. छबीनंतर त्याचा 12 वाजता प्रवेश होतो. प्रवेश झाल्यानंतर पुरेगावचा मान म्हणून तिकडले एक मानकरी म्हणजे त्यांची जी पूजा आहे ती सर्वप्रथम जन्मकालानंतर त्यांची पूजा होते. पूजा झाल्यानंतर मग आमच्या आत्याची आरती होते. आरती झाल्यानंतर इथे कार्यक्रम ह्या शिवरात्रीचा संपतो. त्याच्यानंतर मग गावकऱ्यांच्या वतीने याचे नियोजन केलं गेलं की मग सोमवारचं स्थान आहे, मग सोमवार आपण पाळूया. मग गावातील बहुतांशी लोकांनी सोमवार उपवास धरण्यास सुरुवात केली. श्रावण महिन्यानंतर सोमवार जे येतील सोमवार 4 येतात किंवा 5 येतात, ते 5 सोमवारी जत्रा असते. पारंपरिक नाच असतात, महिलांचे नाच असतात, पुरुषांचे नाच असतात. अशी पारंपरिक पद्धत आता आम्ही ग्रामस्थांनी चालू ठेवलेली आहे.
आता मंदिराच्या बाजूला मी जे पाणी बघितलं हे कृत्रिम आहे की नॅचरल आहे?
नॅचरल आहे,
म्हणजे नैसर्गिक, आता म्हणजे जमिनीखालनं त्याचा स्रोत आहे पाण्याचा, झरे आहेत.
नैसर्गिक आहे. हां, ते जे पाणी आहे ते नैसर्गिक आहे आणि ते सभोवताली तुम्हाला जे पाणी दिसतंय त्याचा उपसा आम्ही 3 वर्षांनी करतो. 3 वर्षांनी केल्यानंतर आम्हाला संपूर्ण खाली त्या इमारतीखाली कातळ आहे, म्हणजे पाण्याच्या खाली कातळ आहे आणि त्या पाण्याचा जो निचरा आहे किंवा तो झरा आहे, उगम आहे, तो साईटून कुठूनच वरून कुठूनच नाही, खालून आहे.
बरोबर.
जशी गंगा येते खालून तसा त्याचा प्रवाह आहे. तो प्रवाह बरोबर आमचा 2.5 दिवसाने भरतो तर उपसल्यानंतर. या मी जी सांगितलेली माहिती आहे त्याच माहितीला जोडून आधारित एक दुसरी माहिती जी सांगायची राहिली ती मी पुन्हा सांगत आहे की हा जो माझ्याकडे डाव्या बाजूला जो खांब दिसतोय हा वरदानदेवी मंदिराचा खांब आहे. त्या खांबाचं वैशिष्ट्य म्हणजे बाकी सगळं मंदिर आरसीसीमध्ये बांधलेलं आहे, परंतु हे पौराणिक जे पारंपरिक जो खांब होता तो ठेवला आहे, कारण ह्या खांबामध्ये जीवनकला आहे की जर आमच्या गावात समजा सर्पदोष विंचूदोष झाला तर अतिशय जर अगदी जबरदस्त झाला की तो माणूस अगदी समजा जर गलबटलेला असेल तर ह्या खांबाजवळ आणून त्याला इथे ही देवाचा अंगारा फेकला जातो. तर अंगारा फेकणारे आमचे तुकाराम शिवराम पवार, त्याला विभूती म्हणतात. ती विभूती आहे ती त्याच्यावर टाकली जाते. हे विभूत टाकल्यानंतर ते विष उतरतं. सर्वसामान्य जर असेल तर ते घरामध्ये त्याने विभूत टाकल्यानंतर ते बरं होतं. त्यातूनच आणखीन तिसरी गोष्ट अशी आहे की जे सोमवार येतात अमावस्याच्या आधीचा आणि अमावस्याच्या नंतरचा, ते सोमवार आमच्याकडे पाळले जातात. पाळले जातात म्हणजे काही काम करायचं नाही, फक्त गुरांचं शेण काढणं, बाहेरचे काम म्हणजे जे आपल्याला जीवनोपयोगी रोजच्या रोज करायचे आहेत, गुरांचं शेण काढणं, गुरांचं जे काही आहे ते बस, दुसरं काही काम करण्यासारखं नाही. त्यातूनच एक सांगतो तुम्हाला, जसंच जर काही कुणी काही केलं ना, आता मी स्वतःहूनच केलं होतं, माझीच चूक मी तुम्हाला सांगतो की श्रावण महिन्यातला तिसरा सोमवार होता.
हां.
तिसरा सोमवार असताना ह्याच देवाचं एक आसन आहे की सडेवडीत जाताना बसण्यासाठी एक शिवासन बांधलेलं आहे. त्या शिवासनाच्या भोवती चिरडे होते, ते चिरडे मीच आदल्या दिवशी रविवारी बेनले आणि सोमवारी सकाळी तिथे गुरांची गेल्यानंतर मीच ते चिरडे उपटाय गेलो, कारण ते दिसायला मला वाईट दिसले. तर चिरड्यानं नुसता हात घातला तेव्हा मला सर्पदोष झाला.
अरे बापरे.
की ह्या देवाचं एवढं हे आहे की तुम्ही अशा चुका करू नका, हे मला दाखवलं. तिथपासून मी शक्यतो सोमवारचं म्हणजे घराच्या बाहेरचं कुठलंही काम करत नाही.
मी ज्या वेळेला इथे आलो ना तेव्हा मंदिरात मी हेच पाहिलं की मंदिर सगळं पूर्ण आता नवीन आहे, अद्ययावत पद्धतीने बांधलेलं आहे आणि हा एकच खांब जो आहे तो थोडा जुन्या पद्धतीचा आहे असा तुम्ही ठेवला आहे.
हो, आहे परंपरा आहे, परंपरा आहे.
तर आता मला त्याचा इतिहास कळला तुमच्याकडनं.
आणि आम्हाला डॉक्टर चालत नाही.
म्हणजे सर्पदंशावर
ओके.
हां, हे आम्हाला हे सर्पदोष विंचूदोष आहेत
आमच्या गावात औषध चालत नाही.
हां, म्हणजे सर्पदंशाला तुम्ही डॉक्टर बोलवत
याच्यावरती
आमचं औषध चालत
नाही.
नाही नाही नाही, बोलव म्हणजे ते चालतच नाही.
नाही.
ते डॉक्टर तुम्ही म्हणजे सर्पदोषावर हे विभूती किंवा अंगारा जो आहे दिला जातो, म्हणजे ते अधिकारी आहेत.
तो तर रामबाण उपाय
हा, रामबाण उपाय.
बरोबर.
आणखी तुम्ही जर समजा त्यातून डॉक्टर वगैरे आधी कोण करत नाही आणि केला तर तो माणूस म्हणजे व्यवस्थित होत नाही, तो अंगाराने बरा होईल पण डॉक्टरने बरा होत नाही.
आमच्या गावचा. हा.
पण म्हणजे सर्पदंश झालेला माणूस ह्या सगळ्या तुमच्या अंगारा वगैरे ह्या गोष्टीने बरा होतो.
हा, हो, ह्या गोष्टीनेच बरा होतो. अति जर जास्त असेल, अति जास्त असेल, त्याला जास्त सर्पदोष असेल तर हितानंद त्याला बसवायचा आणि ह्या देवाच्या परिसरातला अंगारा टाकायचा.
मरुडा.
कमी असेल तर तो घरी ठेवून अंगारा, ते जे अंगाराचे मालक आहेत विभूते म्हणतात तुकाराम शिवराम पवार, त्यांनी येऊन अंगारा टाकून 2 दिवसात की तो उतरतो.
बरोबर, म्हणजे हा दैवी चमत्कारच म्हणायला लागेल
हो, हा एक चमत्कारच आहे.
दैवी चमत्कार,
आणि ते तुमच्या गावाला मिळालेलं एक वरदान आहे.
वरदान आहे, देवाचं वरदान आहे.
बरोबर, खूप चांगली गोष्ट आहे.
फक्त ही परंपरा आहे ना, ही जोपासली पाहिजे. जे काही इथलं जे पावित्र्य आहे हे सांभाळले पाहिजे आणि ते आम्ही ग्रामस्थांनी सांभाळलेलं आहे. म्हणजे मानमानकऱ्यांना घेऊन आमची कमिटी आहे की मानकरी कमिटीत आहेत, इतर लोक कमिटीत आहेत, ते आम्ही सगळंजण जोपासत असतो.
जी काय मला तुम्ही आज माहिती सांगितलीत तर ती आपल्या दर्शकांपर्यंत नक्की पोहोचेल. तर मित्रांनो, बघितला तुम्ही, हे सर्व गावकरी आज इथे उपस्थित आहेत. तर एवढं सुंदर आणि महत्त्वाचं स्थान आपल्या कोकणामध्ये आहे शिरंबे गावामध्ये. तर या स्थानाचं महत्त्व हे सर्वांपर्यंत पोहोचलं पाहिजे. आपल्या कोकणातलं हे स्थान आहे, हे सगळ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे, एवढीच आमची पण इच्छा आहे. धन्यवाद तुम्हा सगळ्यांचे की एवढी माहिती आमच्यापर्यंत पोहोचवलात. तर मित्रांनो, आज आपण दर्शन घेतलं ते शिरंबे गावातील mallikarjun या मंदिराचं आणि देवस्थान खूप छान आहे. तुम्हाला माहिती पण थोडीफार मिळाली आपल्या माध्यमातून, गावकऱ्यांच्या माध्यमातून. तर ब्लॉग कसा वाटला हे मला नक्की कळवा. जे नवीन व्ह्युअर्स आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि त्याच्या बाजूला एक बेल आयकॉन आहे, त्याला क्लिक करा, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओ ज्या वेळेला मी टाकेन त्यावेळेला तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. आणि एक छोटीशी कमेंट करा, जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि मित्रांमध्ये सुद्धा शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.